नमस्कार, welcome back to my channel. तर छान अशी थंडी पडायला सुरुवात झाली आहे. तर अशा थंडीमध्ये ना छान असं गरमागरम वन पॉट मील असेल ना तर खूप बरं वाटतं. तर आज मी बनवणार आहे म्हणून दाल खिचडी. तर इथे तांदूळ आहे आणि ही जी खापरी बघताय ना ती आहे दहीहंडीची हंडी फोडतात ना त्या माठाची ही खापरी आहे, म्हणजे छोटूसा तुकडा आहे. तर असं मला सांगितलं की जेव्हा आपण ही गोष्ट आपण आपल्या तांदळाच्या डब्यात ठेवतो तेव्हा आपल्या घरात कधीच अन्नधान्याची कमी होत नाही आणि खरंच ते खरं झालं आहे. तर इथे मी कुकर घेतला आहे, तेल घातलं आहे, थोडंसं जिरं घालायचं आहे, हिंग घालायचं आहे. इथे मी दोन वाट्या तांदूळ घेतलेला आहे आणि त्याचप्रमाणे अर्धी वाटी तुरीची डाळ, अर्धी वाटी मुगाची डाळ असं समप्रमाणात घेऊन स्वच्छ धुवून इथे आपण खिचडी लावून घेणार आहोत. नॉर्मली आपण जशी खिचडी करतो तशीच, फक्त ह्यामध्ये मी थोडंसं तूप घालते आणि थोडंसं पाणी आपल्याला जास्त घालायचं आहे. इथे आपण दोन ते तीन त कांदे आहेत, कांद्याचं प्रमाण तुमच्या ह्याच्यानुसार कमी करू शकता आणि कांदे छान बारीक कापून घ्यायचा आहे. त्याचप्रमाणे टमॅटोसुद्धा बारीक कापून घ्यायचा आहे आणि दोन हिरव्या मिरच्या कापून घ्यायच्या आहेत, आलं लसूण असं बऱ्याच गोष्टी म्हणजे जिन्नस आहेत ते आपल्याला आता थोडंसं कापून घ्यायचं आहे. इथे तीन सुक्या लाल मिरची घेतलेल्या आहेत. आपल्या कुकरच्या तीन शिट्ट्या झाल्या. इथे कढई ठेवली आहे. कढईमध्ये तेल घ्यायचं आहे. तेलाऐवजी तुम्ही तूप वापरलं तरी चालेल, पण तूप वरून टाकलं ना ते अजून सुंदर लागतं. तर तेलामध्ये छान अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा राई घ्यायचं आहे. छान राई जिरं तडतडलं की त्यामध्ये भरपूर करी कढीपत्ता घालायचा आहे. त्याचप्रमाणे आता आपण इथे बारीक चिरलेला लसूण वापरलेला आहे. लसूण, कढीपत्ता हे छान च भाजायला लागलं की ह्यामध्ये आपण घालायची हिरवी लाल मिरची. इथे मी एकच टाकलेली आहे आणि जे आपण आलं उभं चिरून घेतलं होतं ना ते सुद्धा ह्याच्यामध्ये ॲड करायचं आहे. एक दोन मिस मिनटं परतायचं छानपैकी. हिरवी मिरची ॲड करायची, ती सुद्धा छान परतून घ्यायची आणि ह्यामध्ये नंतर आपण करणार आहोत ॲड कांदा, म्हणजे आपण बारीक चिरलेला कांदा आहे तो ह्याच्यामध्ये संपूर्ण मिक्स करून घ्यायचा आणि छान असा लालसर होस तोपर्यंत परतायचा बारीक ह्याच्यावरती.
जे बारीक मीडियम गॅसवर, फुल फास्ट गॅस केला आणि कांदा जर परतला तो जळून जातो, तो चांगला असा शिजत नाही. तर इथे तुम्ही खिचडी बघू शकता आपली तयार आहे. थोडीशी घट्ट झाली तर टेन्शन घ्यायचं नाही, त्याचं झाली आहे माझी घट्ट, तर मी त्याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड केलं. तर इथे आपला कांदा छान परतून झाला की ह्यामध्ये आपण बारीक चिरलेला जे टोमॅटो होतं ते ॲड करून घ्यायचं. टोमॅटो पण छान पातळ आपलं शिजलं पाहिजे छानपैकी हे कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची. ह्याच्यामध्ये मी अगदी अर्धा ग्लास इतकंच पाणी घेतलेलं आहे आणि थोडंसं झाकण लावून त्याला वाफायला ठेवलं आहे. आणि इथे तोपर्यंत पाच मिनटानंतर आपण बघितलं तर छान आपलं कांदा टोमॅटो छान शिजलेलं होतं. ह्यामध्ये अर्धा चमचा धनेजिरे पावडर, अर्धा चमचा गरम मसाला आणि काश्मीरी लाल मिरची दोन चमचे आणि थोडीशी हळद असं मिक्स करायचं आणि छानपैकी ते मसाला आहे छान फ्राय करून घ्यायचा. ह्यामध्ये आता आपण खिचडी ॲड करणार आहोत. जर तुमची खिचडी खूप घट्ट झाली ना तर त्याच्यामध्ये पाणी घालायचं आणि ती घाटून घ्यायची. तर इथे मी पाणी घालूनच घाटून घेतलेली आहे. आता हे सगळं आपण आधी मिक्स करायचं आणि आपल्याला पा हवी तेवढं नंतर आपण त्याच्यामध्ये पाणी ॲड करायचं आणि मग ती पातळ करून घ्यायची खिचडी. तर आपली खिचडी छान आपण मिक्स करून घेतली की त्याच्यावरती थोडीशी कसुरी मेथी घालायची आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. आणि तुम्ही बघू शकता छान आपल्याला हवी तशी ढवळत राहायचे, अजिबात खाली लागली नाही पाहिजे. चवीप्रमाणे आपल्याला हवं तेवढं तूप घालायचं. तर इथे मी तूप थोडंसं जास्त घेतलेलं आहे. तर इथे मी ना काही बडीशोप घेतलेली आहे अर्धा चमचा अशी, आणि थोडीशी चांगली चेचून घ्यायची म्हणजे बारीक करून घ्यायची खलबत्त्यामध्ये. आणि ही बडीशोपची पावडर आहे ना वरून टाकायची आहे खिचडीवरून. ह्याला खरंच खूप छान टेस्ट येते आणि सुगंधही खूप सुंदर येतो ह्याच्यामुळे. आणि अशा पद्धतीने आपली खिचडी आहे ती तयार आहे. ह्याच्यावर आता आपण तडका द्यायचा आहे. तर तडक्यासाठी मी इथे पुन्हा तूप वापरलं आहे. त्याच्यामध्ये दोन लाल मिरच्या घातलेल्या आहेत, बारीक चिरलेला लसूण आहे तो घालायचा, छान लाल होऊन द्यायचा लसूण, अजिबात घाई करायची नाही. आणि त्याच्यामध्ये एक चमचा काश्मीरी लाल मिरची टाकली पुन्हा कलरसाठी, बस बाकी काही नाही. ते छान एक दोन मिनटं तडतडलं, छान झालं भाजून की ह्यावरती आपण खिचडीवर सोडून द्यायचं आणि अशी तडका द्यायचा मस्त. एक नंबर लागते गाईस ही खिचडी, म्हणजे आहा थंडी आहे आणि खूप कष्ट नाही घ्यायचं स्वयंपाक करायला आणि चवीचं काहीतरी खायचं आहे तर ही दाल खिचडी एकच नंबर आहे, नक्की ट्राय करा. म्हणजे मी जेवढी बनवलेली तेवढी संपूर्ण संपते, मुलं मुलांनीही खाल्ली, त्यामुळे ते जास्त बरं वाटतं. आणि तूप असल्यामुळे हेल्दी आहे, पौष्टिक आहे. त्या अशा पद्धतीने आपली इथे दाल खिचडी तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता अजिबात पातळ नाही एकदम आणि ना घट्ट, परफेक्ट अशी ही दाल खिचडी झालेली आहे.
तर मस्त अशी आपली दाल खिचडी इथे तयार झालेली आहे. तर नक्की करून बघा आणि मला सांगा कमेंट बॉक्समध्ये. त्याचप्रमाणे हा व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Bye bye.